स्वामी समर्थ. swami seva marg या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत ही श्री स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या अमावस्या विशेष या व्हिडिओला सुरुवात करूया. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे आषाढी अमावस्या, म्हणजेच दिप अमावस्या किंवा तिला गतधारी अमावस्या असेही म्हटले जाते. आणि या दिवशी आलेली आहे गुरुपुष्य अमृत योग. या दोन्हीचा संयोगाने या तिथीला अधिकच असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि दिप अमावस्या म्हटलं तर आपल्या घरी दिव्याचं पूजन, दिव्याला नैवेद्य आणि या दिवशी एक दीपावलीसारखा उत्सव आपल्याला जाणवतो. कारण आपल्या घरातील सर्व दिव्यांची पूजा, मग ते दिवे चांदीचे असो, पितळेचे किंवा तांब्याचे, जेवढे दिवे आपल्या घरात आहेत तेवढ्या दिव्यांची पूजा केली जाते. पण याचबरोबर काही गोष्टीसुद्धा, नियम हे आपल्याला पाळावेच लागतात. कारण अमावस्या म्हटलं तर लक्ष्मी प्राप्तिकारक अमावस्या हा लक्ष्मी पूजनाचा दिवस आणि दीप अमावस्याच्या दिवशी आपण तर आपल्या घरात दिव्यांच्या पूजेसोबत लक्ष्मी प्राप्ती सेवासुद्धा करत असतो आणि आपलं घर असं लखलखून निघतं. तर या दिवशी चुकूनही या पाच वस्तू कुणालाही देऊ नये, कारण गरिबी यायला वेळ लागणार नाही. ह्या ज्या वस्तू आहेत त्या लक्ष्मीकारक आहेत. ह्या आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास सदैव टिकून राहणाऱ्या अशा ह्या वस्तू आहेत. कारण प्रत्येक देवाला कोणत्या नाही तर कोणत्या वस्तूची आवड असते. जसं की श्रीकृष्णाला मंजुळा, श्रीकृष्णाला मोरपीस, त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेला सुद्धा आवडणाऱ्या ह्या वस्तू आहेत. तर या दिवशी आपल्या घरामध्ये नंबर एक म्हणजे तूप चुकूनही कुणाला द्यायचं नाही आहे. आणि तूप जर आपण दुसऱ्याला या दिवशी दिलं, समजा आता कसं असतं की आपण मुद्दामून कुणाला देत नाही, तर आपल्याकडे भरपूर तूप आहे आणि तूप आपण विकत असतो, पण या दिवशी तुम्ही विकतसुद्धा तूप कुणाला देऊ नका. कारण तूप हे लक्ष्मीकारक आहे, लक्ष्मी मातेला आवडणारं आहे. त्यामुळे तूपसुद्धा आपल्याला चुकूनही कुणाला या दिवशी द्यायचं नाही. ही एक काळजी महिलांना आपल्याला घ्यायची आहे. आता नंबर दोनची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील मीठ. आता मीठ हे समुद्रातून उत्पन्न झालेलं आणि समुद्रातूनच लक्ष्मी मातासुद्धा उत्पन्न झालेले आहेत. म्हणजे समुद्रातूनच समुद्र मंथनाच्या वेळी लक्ष्मी मातातून प्रगट झाल्या होत्या. त्यामुळे मिठाचा आणि लक्ष्मी मातेचा खूप असा जवळचा संबंध आहे. आणि समुद्र मंथनाचा जो दिवस होता तो पण अमावस्याच होती, जी की दीपावलीची अमावस्या, आणि त्या दिवशी लक्ष्मी मातेचा जन्मदिवससुद्धा मानला जातो. म्हणून प्रत्येक अमावस्या म्हणजेच लक्ष्मी कारक अमावस्या असते. म्हणून अमावस्या कधीही ही अशुभ नसते तर शुभच असते, याचीसुद्धा आपण काळजी घ्यायची. जास्तीत जास्त अमावस्याच्या दिवशी लक्ष्मीकारक जेवढ्या सेवा होतील, जेवढी पूजा होईल, जेवढं काही लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याकडून होईल तेवढ्या गोष्टी आपण आपल्या घरात केल्या पाहिजे. आणि चुकूनही ही मीठ वस्तू कुणालाही या दिवशी आपल्याला द्यायची नाही आहे. आता नंबर तीन, नंबर तीन म्हणजे धने. आता सर्वांनाच धने म्हणजे माहीत आहेत. ज्या धन्यांची आपण मसाल्यामध्ये वापर करतो, ज्या धन्यापासून कोथिंबीर नि निघते ते धने ते धने इतके लक्ष्मीकारक आहेत की आपल्या घरातले धने आपण कधीही संपू द्यायचे नसतात. बघा, धने नेहमीच आपल्या घरात आणून ठेवायचे असतात. जर तुम्ही दर अमावस्याला आपल्या घरामध्ये थोडे थोडे धने आणून ठेवत गेलो, नंतर त्याचा वापर जरी आपण आपल्या मसाल्यात किंवा शेतात किंवा आपल्या बगीच्यात जे काही आपण छोटीशी मिनी गार्डन आपल्या घरासमोर असतो, त्यात जरी तुम्ही हे धने म्हणजे जे अमावस्याला आणलेले धने जर ते टाकत गेल्या, पेरत गेल्या, तर याने सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती जास्तीत जास्त प्रमाणात होते. आणि लक्ष्मीकारक असे हे धने आपल्याला चुकूनही कुणाला द्यायचे नाहीत, याची पण काळजी घ्यायची आहे. आणि चुकूनही धने कुणाला न देता या दिवशी धने हे फेकूनसुद्धा द्यायचे नाहीत. बघा, कधी आपल्या घरामधील धने असतात, त्याला जाळे आळे लागलेले असतात, तर आपल्याला वाटतं चला आज याला आता हे खूप याला जाळे झाले, भुंगे झाले, किडा लागला, मग काय करावं, टाकून द्यावं. पण चुकूनही अमावस्येच्या दिवशी ते टाकून देऊ नका, फेकून देऊ नका. एरवी तुम्ही खूप खराब धने झाले तर ते निर्माल्यात टाकून द्या, पण दुसरा एखादा दिवस निवडा. अमावस्या, शुक्रवार, मंगळवार आणि पौर्णिमा या दिवशी चुकूनही धने तुम्ही फेकून देऊ नका. ही एक काळजी महिलांना आपल्याला घ्यायची आहे. आता नंबर चारची गोष्ट, चारची वस्तू कोणती आहे? बघा, चारची वस्तू जे की आपल्या घरामधील तेल. आता हे जे तेल आहे या तेलापासून आपण घरामध्ये दिवा लावतो आणि तेलाशिवाय आपल्या कुठलीच भाजी ही तेलाशिवाय सुद्धा होत नसते. आणि तेलसुद्धा लक्ष्मीकारक आहे, कारण ज्यापासून दिवा लागला जातो तसे हे तेल. आणि आज तर दीपपूजन, दीप अमावस्या, आणि हे तेल टाकून आपण अनेक दिवे हे प्रज्वलित केलेले आहेत. त्यामुळे चुकूनही कुणाला तेल देऊ नका. बघा, एरवी आपल्याकडे अमावस्या मागायला येत असतात, बऱ्याच महिला अमावस्या मागायला येतात. आता गावाकडं तर येतात, शहरातला भाग जर सोडला तर, पण गावाकडे तर अमावस्या मागली जाते आणि अमावस्याला दान केलेलं खूप चांगलं असतं. पण दीप अमावस्याच्या दिवशी चुकूनही तेल तुम्ही दान करू नका. एरवी अमावस्याला जर तुम्ही तेल दिलं तर चांगलंच असतं, पण दीप अमावस्याच्या दिवशी चुकूनही आपल्याला तेल हे दान करायचं नाही. कोणी तुमच्याकडे उसणं मागायला आलं तर ते सुद्धा तुम्ही त्यांना द्यायचं नाही आहे. म्हणजे तेल कुठल्याच प्रकारे आपल्या घराच्या बाहेर नाही गेलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी तेल खरेदीसुद्धा करायचं नसतं.
कारण ते शुभ मानलं जात नाही, ते अशुभ मानलं जातं. ज्या गोष्टी शुभ आणि अशुभ असतात याचा परिणाम आपल्या जीवनावर खूप होत असतो आणि ह्या छोट्या छोट्याच गोष्टी असतात पण याचे परिणाम आपल्याला खूप मोठे भोगावे लागतात. म्हणून काही गोष्टी ह्या आपल्याला पाळाव्याच लागतात आणि हे नियम जर आपण पाळले तर आपला संसार, आपलं घर हे सुखी राहतं. आणि बऱ्याच आपल्या इच्छा आकांक्षा असतात त्या पूर्ण तर होतच असतात. आणि ज्या घरात लक्ष्मी मातेचाच निवास नसतो त्या घरातची अवस्था काय राहते हे काही वेगळं सांगण्याची आपल्याला गरज मला भासत नाही. तर नंबर पाचची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील धान्य. आता धान्य कुठलंही असो, मग ते तांदूळ असो, गहू असो, ज्वारी असो, बाजरी असो, सगळ्या डाळीपैकी डाळी असो, म्हणजे जे काही धान्य आपल्या घरात साठवलेलं असतं त्या धान्यातलं कुठलंही धान्य तुम्हाला कुणालाही चुकूनही दान या दिवशी द्यायचं नाही आहे. ही एक काळजी आपल्याला महिलांनो घ्यायची आहे, कारण धन आणि धान्य हे लक्ष्मीकारक असतात. त्यामुळे धन आणि धान्य हे दोन्ही आपल्याला कुणालाही या दिवशी दान करायचे नाही आहेत. जर कोणी आपल्याकडे काही मागायला आलं तर तुम्ही त्याला उद्या ये असं सुद्धा म्हणू शकता, पण आपल्या घरातून कोणाला परतावायचं पण नसतं. मग तुमच्या घरात जी काही पोळी भाकरी जे काही झालेलं असेल ते तुम्ही दान करा ना. म्हणायचं बाबा आज तुम्ही कोरड्या धान्याऐवजी हे ओलं जेवण माझ्याकडून घेऊन जा, म्हणजे मी जे काही जेवण केलेलं आहे ते जेवण तुम्ही दान द्या. कारण अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही जेवण दान केलं तर एकतर यामुळे पितृसुद्धा संतुष्ट होतात. कारण शिजवलेलं अन्न जर अमावस्येच्या दिवशी कुणीतरी एखादा व्यक्ती आपल्या घरातून ते अन्न जेवत असेल तर यामुळे आपले पितृसुद्धा आपल्याला आशीर्वाद देतात आणि संतुष्ट होतात. कारण दर अमावस्याला पित्र पित्र हे पृथ्वी तलावर येत असतात, आपल्या दारासमोर येत असतात आणि आपण पित्राच्या पण बऱ्याच सेवा करत असतो. आता याविषयीची चर्चा आपण दुसऱ्या वेळेमध्ये करूया, कारण आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे दिप अमावस्याच्या दिवशी चुकूनही ह्या वस्तू कुणालाही देऊ नका आणि घरात गरिबी यायला वेळ लागणार नाही. आणि खरंच जर या वस्तू तुम्ही कुणाला देत बसल्या तर आपल्या घरात गरिबी यायला वेळ लागणार नाही. म्हणजे लक्ष्मी माता ह्या आपल्या घरात वास करणार नाहीत आणि ज्या वेळेला लक्ष्मी माता माताच जर घरात नसतील तर त्या घरामध्ये गरिबी यायला वेळ लागेल का? त्यामुळे चुकूनही या वस्तू कुणालाही तुम्ही दान करायच्या नाहीत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या ओळखीच्या जवळच्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती मिळेल. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल, अद्याप तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन माहितीपूर्ण वास्तू टिप्सविषयक, स्वामी सेवाविषयक हे जे व्हिडिओ तुम्हाला पाहायला ऐकायला मिळ मिळतील आणि याची माहिती पण तुम्हाला मिळेल. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.